उगार खुर्द कुडची पुलावरील पुराचं पाणी उतरलं, 4 दिवसांनी वाहतूक पूर्ववत सुरू. कृष्णा नदीला पूर येऊन दुसऱ्यांदा बुधवारी 28 रोजी पहाटे उगार खुर्द कुडची मार्गावरील कृष्णा नदी पुलावर पाणी येऊन वाहतूक बंद झाली होती. आज सकाळी पुराचं पाणी कमी होऊन 4 दिवसांनी पुलावरचा रस्ता खुला झाला. पण दुपारी 3 वाजेपर्यंत दुचाकी वाहतूक तर सायंकाळी उशिरा मोठी वाहनं चालू करण्यात आली.
दरम्यान जुना पूल असल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचना आल्याशिवाय वाहनांना सोडण्यात आलं नाही. हा पूल कर्नाटक व महाराष्ट्राला जोडणारा असून या मार्गावरून अनेक वाहनं ये जा करत असतात. उगार कुडची पुलावरती पाणी आल्यानं प्रवाशांची व व्यापाऱ्यांची गैरसोय झाली होती. अन्य मार्गानं लांबून प्रवास करावा लागत होता. काही प्रवाशांना रेल्वेच्या मार्गाने जावं लागत होतं. नवीन पूल बांधण्याचं काम चालू आहे. पुलाचं काम लवकर पूर्ण करण्यात यावं अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.